प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंचवीसचा टप्पा क्रमांक दोनच्या पहिला हप्ता वितरण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मौजे हातराळ, तालुका मुखेड येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पार पडला असून प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोनचा पहिल्या हप्त्याचं प्रक्षेपण लोकांना बघता यावं या उद्देशाने प्रशासनाकडून टीव्ही प्रोजेक्टर आणि मोठ्या स्क्रीनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. याचा आनंद येथील लाभार्थ्यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार हे उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की घरकुलाबाबत निधी कमी पडू देणार नाही. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेबरोबरच स्वच्छ भारत मिशनचे शौचालयाचे बारा हजार आणि वाळू माफक प्रमाणात उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले. कार्यक्रमाच्या शेवटी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की अशी योजना इतिहासात प्रथमच आम्ही करीत असल्याचे त्यांनी सांगितले. या सोहळ्याचे छान असं आयोजन ग्रामपंचायत अधिकारी एम एम मनियार यांनी केलं असून या कार्यक्रमाला सरपंच माधवराव पाटील टेंभुर्णे, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आणि सुजाण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.